तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. टाटा बहार काय काम करते याची मित्रांनो मराठीत आपण माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे रिलीज कंपनी टाटा बहार आहे हे एक प्लॅन ग्रोथ प्रमोटर आहे व झाडाच्या चांगल्या वाढीसाठी. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक ॲमिनो ॲसिड याचं प्रमाण असल्यामुळे झाडाची शाखेवाढ आणि फुलधारणा फळधारणा जास्तीत जास्त प्रमाणात करणे या टाटा बहारचं मित्रांनो अशा प्रकारे हे काम आहे. तर जास्तीत जास्त फुलं आणणे, जास्तीत जास्त फळं धरणे, फुलाची गळ नाही करणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा. अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. तोवरी मित्रांनो.